हाय, हॅलो, नमस्कार. Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, दिवसाची सुरुवात छान झालेली आहे आणि आज मला काही उपवास नाही, कारण की मागे संकष्टी असताना उपवास आपोआप सुटून गेला, काहीतरी खाण्यात आलं होतं आणि जोपर्यंत अंगारकी येत नाही मंगळी चतुर्थी तोपर्यंत आपण संकष्टी धरू शकत नाही. सो आता जेव्हा कधी येईल तेव्हा, पण आपल्याकडे गणपती बाप्पा आहे, त्यामुळे आपली पूजा वगैरे तसं डेली आपलं होणारच आहे. हो चला, आणि त्याचबरोबर आपलं डेली रुटीन आणि आज काय काय घडतंय तेही तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
सकाळची देवपूजा या ठिकाणी करून घेतलेली आहे आणि सकाळी सकाळी आज तर होती चतुर्थी, त्यामुळे रोजही असंच असतं की सकाळी आंघोळ वगैरे झाली की तुळशीला पाणी घालते आणि त्यानंतर देवपूजा करते. त्यानंतर पूर्ण दिवस हा आपलाच असतो आणि मुलांचं स्कूल आहे, त्यामुळे सगळं कसं निवांत चालूच आहे. चला, देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता आपल्या ज्या नॉर्मल आपलं जे डेली रुटीन आहे ना त्याला सुरुवात करते आणि सोबत तुमच्याशी गप्पा मारते. तर मस्त असं गणपती बाप्पाची मूर्ती आहे. जो गणपती बाप्पा गणपती म्हणजे ज्यावेळेस गणपती बसतात त्यावेळेस आणलेली ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि वर्षभरासाठी मी ती घरात ठेवलेली आहे, कारण की हा बाल गणेश इतका प्रसन्न वाटतो ना बघायला, त्यामुळे त्यावेळेस मला विसर्जन करायची अजिबात इच्छा नव्हती. आणि बरेच लोक बोलतात की वर्षभर ठेवता येते, त्यामुळे मी ती तशीच ठेवलेली होती. आणि आता कामाला सुरुवात झालेली आहे. जसं की मागे तुम्हाला डीमार्टवरून हे लिक्विड आणलं होतं. काही गोष्टींना आपल्याला ऑफरमध्ये परवडत असतात आणि या ज्या जुन्या बॉटल होत्या लिक्विडच्या त्या मी तशाच ठेवलेली होती. म्हटलं मोठा जर पाऊच आणला ना तर यामध्ये ओतून घेता येतं. प्रत्येक वेळेस पाऊच काढणं आपल्याला योग्य नसतं आणि अशा बॉटलमध्ये काढलं तर आपल्याला ते सोपंही जातं. तर सकाळचा नाश्ता वगैरे झालेला होता आणि चहा पाणी नाश्ता त्याचबरोबर दुधाचं पातेलं वगैरे हे सगळे भरपूर भांडी निघतात आणि आधी ती भांडी घासून घेतली किंवा नंतर स्वयंपाक करायलाही सोपं जातं. तर सगळं काही आवरे आधी ना मेथीची भाजी मी निवडून घेतली होती आणि आता भांडी घासून घेते. चला तर सगळे कामं करता करताना तुमच्याशी एका विषयावरती बोलायचं होतं की आयुष्यात आहे ना सगळं काही अजिबात सोपं नसतं, म्हणजे सोपंही नसतं आणि अवघड तर अजिबात नसतं आणि काही गोष्टी या आपल्या हाताबाहेर असतात. त्यामुळे ना मी सहज आता मी बरेच बुक्स वाचत आहे, तुम्हाला बऱ्याच दिवसाचं बोलते की तुमच्यासोबत शेअर करेल.
पण ती वेळ आली की नक्की तुम्हाला शेअर करते, कारण की ते अजून पूर्ण वाचून झालेली नाही आहे आणि ज्यावेळेस कंप्लीट होतील त्यावेळेस नक्कीच त्याचा रिव्ह्यू आणि कुठले वाचते तेही तुमच्यासोबत मला शेअर करायचंच होतं. मग त्यावेळेस ना मी वाचताना असं सहज वाचलं गेलं होतं की आयुष्यात सगळं काही सोपं नसतं आणि अवघड तर अजिबात नसतं. पण आयुष्यामध्ये ना काही गोष्टी या आपल्याला वेळेवर म्हणजे वेळेच्या आधी किंवा वेळेनंतरही मिळत नाही, त्या आपल्याला ज्याची योग्य वेळ आहे त्याच वेळेस मिळते. त्यामुळे ना आपण अजिबात स्वतःला त्रास करून न घेता, चिडचिड न करून घेता फक्त शांत राहायचं आणि आपण जे करत आहोत म्हणजे जी गोष्ट करत आहोत ना त्यावरती एक तर प्रामाणिकपणे विश्वास ठेवायचा आणि ती गोष्ट तितक्याच प्रामाणिकपणे करायची. कारण की प्रामाणिकपणे केलेली कोणतीही गोष्ट जी आहे आणि तितक्याच कष्टाने मेहनतीने कोणतीही केलेली गोष्ट आहे, लेट का होईना पण त्या गोष्टीचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्यामुळे ना थोडासा संयम आणि शांत राहणं खूप गरजेचं असतं अशा वेळेस. सो त्यामुळे ना आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अजिबात जास्त त्रास तणाव न करून घेताना ती गोष्ट प्रामाणिकपणे करत राहणं हा त्याच्यावरती एक खूप जास्तीचा मोठा विचार जर आपण केला ना तर ती गोष्ट आपल्याला खूप जास्त सहजतेने प्राप्त होते, मिळते. सध्याचा हा जे 21सावं शतक चालू आहे आणि सगळ्यांचं जीवन इतकं म्हणजे लहान मुलापासून तर आपल्या म्हातार माणसापर्यंत सगळ्यांचं लाईफस्टाईल जे आहे ना खूप धावपळीचं झालेलं आहे. प्रत्येकाला कोणती ना गोष्ट मिळवायचीच असते, म्हणजे लहान मुलापासून. आपल्याला बाळ झालं, 1 ते 1.5 वर्षाचं झालं की आपण त्याला प्ले ग्रुपला वगैरे टाकून देतो. आपण आपल्या सोयीनुसार मुलांनाही त्यांनाही त्यांचं जे बालपण आहे ते व्यवस्थित जगता येत नाही. आता बघू शकतात बरेच मुलांना सुट्ट्या लागल्या, कुणाला ट्युशन लावलं, कुणाला गेम्स, तर कुणाला काय. तर पालकांचं असं असतं की मुलं एकदाची कुठेतरी अडकले की मग त्यांना त्यांची कामं करायला सोपी होतात. त्यामुळे एकतर ते मुलांना वेळ देऊ शकत नाही आणि मुलांनाही त्यांचा वेळ घालवता येत नाही. आणि तेच लहानपणीचे दिवस असतात की त्या त्या मुलांसोबत आपण वेळ घालवू शकतो. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये ना आपण ते सगळं विसरून गेलेलो आहोत. आणि त्याचबरोबर असं होतं ना की लोक काय म्हणतील वगैरे या गोष्टींचाही आपण खूप विचार करत असतो. कोण आपल्या पुढे गेलंय, कोणी काय मिळवलं आणि त्या गोष्टींमुळे ना आपण जे गोष्ट आपण करत आहोत ना त्यावरचा आपला जो विश्वास आहे ना तो थोडासा डगमगतो की याला माझ्या आधी ही गोष्ट मिळाली किंवा तो माझ्या आधी ती गोष्ट त्याने करून दाखवली आणि आपण अजून तिथेच आहोत. पण प्रत्येक गोष्टीची वेळ असते आणि त्यामुळे मीही तेच ठरवलं की आता माझंच घ्या, माझं यूट्यूब चॅनलला आता पुढच्या महिन्यामध्ये 1 वर्ष पूर्ण होतील. अजून माझे 500 सबस्क्रायबरही पूर्ण नाही आहे, तरीही मी टेन्शन घेत नाही, कारण की कोणतीही गोष्ट मी कुठलीही सेलिब्रिटी नाही आहे. त्यामुळे मला प्रत्येक सामान्य माणसाच्या आयुष्यात जागा निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी मला थोडासा त्रास तर सहन करावाच लागेल. इवन प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी ना मला असं काहीतरी करावं लागेल की जेणेकरून त्यांच्या मनात मी जागा मिळवू शकते, त्यांना माझ्या व्हिडिओज बघायला आवडू शकतात. आणि असो, जितकं झालं आहे तितकं भरपूर आहे, कारण की कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही. जसं मी म्हणते ना, मला कधीतरी ही गोष्ट मिळणार आहे आणि त्याच्यावरती मी म्हणजे समाधानी आहे की कधीतरी मिळेल आणि यावरतीही माझा विश्वास आहे. त्यामुळे मी माझे प्रयत्न तर काही सोडणार नाही आहे. म्हणजे जेव्हा कधी मला मिळेल तेव्हा ते अगणित आणि खूप अविश्वसनीय तर माझं समाधान असेल. पण तोपर्यंत माझे जे प्रयत्न आहे किंवा माझी जी लाईफस्टाईल आहे ती जसं काही माझ्या आयुष्यात जे चालू आहे ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बघा. आणि त्याचबरोबर ना जे काही माझी लाईफस्टाईल चालू आहे किंवा माझे लहान मुलं आहेत त्यांच्यासोबत ज्या काही मी व्हिडिओ शूट करते वगैरे ते मला त्यांच्या मोठ्यापणासाठी किंवा माझ्यासाठी भविष्यासाठी ते मला त्यांचे
छान छान.
750 रुपये. मला पण 1000 रुपये पाहिजे.
ते क्षण जपलेले माझ्याकडे असणार आहेतच.
घरात असताना तुम्ही आणलाय,
तू काय सांगितलं नाही कॅरम आहे असं?
त्याला माहिती आहे घरामध्ये कॅरम आहे.
काय रे,
तो बाबाने घेतलेला.
तुला माहित होतं कॅरम आहे असं?
अक्काने आणला होता लॉकडाऊन मध्ये कॅरम.
काय रे,
पण गेम तर कॅरमचाच आहे ना.
जाऊ दे, कांदा मोठा.
मग द्या मला पण 1000 रुपये. मला काय करायचंय? मी तिकडे तुमचे तुम्ही इथं घालवताय ना, तर तुम्ही मला पण 1000 रुपये द्या.
ओके. अरे पण आम्हाला नव्हतं माहिती कॅरम आहे घरामध्ये.
मग काय करू मी? मला 1000 रुपये द्या, मला एवढंच.
असं तर आम्ही खेळलो असतो ना मग, असं जर आम्ही जर खेळलो.
मला 1000 रुपये द्या,
काय करू रे तिथं आता?
1000 रुपये द्या तर तो 1000 रुपये द्या तर कॅरम घरात राहील.
कवड्या कुठे कवड्या?
बाकी ते नका सांगू, 1000 रुपये द्या.
अरे पण आता आम्हाला माहित नव्हतं ना कॅरम.
मी सांगितलं होतं ना पैसे घालवायचे नाही, घालवले ना.
बघ काय आला.
हे बघ कवड्या आणल्या, बघ कवड्या. माझी बॅट दे, माझी बॅट आण पटकन. तो गाड आहे, तो नाही हे
ग्रीप ग्रीप.
नवीन बॅग पण घेतली.
हे बडा बडा
बॅग तर लई छान घेतली रे बॉटलसाठी, मला आवडली. हे काय आहे?
हे नाही, बिझनेस.
चेस आहे. कितीला तो नवीन बिझनेस?
400
बस छोटा आहे, बस छोटा आहे.
का? तर एक नंबर आला शिवाय आज एक नंबर आला.
वेळेस तो मराठीत नवा कॅरम खेळतोय ना तू?
तू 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 कॅरम खेळले.
लांबू बरं.
मम्मा काय मम्मा?
अरे या नोट खेळे, थांब मला फक्त बघू दे. बाजूला सरक, सरका बाजूला, हात लावायचा नाही अजिबात.
हा.
चार गेम आहे काय? ट्रेजर हंट आणि नवा व्यापार इथे. मराठीत नाही भेटला का?
मराठीत नाही,
ओके चालेल.
मराठीतलं वेगळं वाटतं.
ए आता दर्शन दादा आपण सगळे मजा <coughs> मस्त नवा व्यापार खेळू आता आल्यावर.
हा.
एअर इंडियाचं तिकीट, वॉटर बॉक्स रे, वा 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 वा.
हे कशासाठी?
हम्म?
पैसे आहे का?
बघ.
तर तुम्ही बघितलं असेल की कॅरमवरनं आमचे म्हणजे भांडण झालं, भांडण म्हणण्यापेक्षा कारण की घरात वस्तू आहे आणि तरी ती वस्तू रिपीट आणली तर आपली चिडचिड होते, पैसे वाया जातात आणि त्यामुळे जरा आमची बडबड चालू होती.
खेळ ना पटकन.
आणि त्याचबरोबर ना वस्तू आणूनही तमाशा आहे आणि नसती आणली तरीही बरं झालं असतं, कारण की आणि दोघंही वयामध्ये फरक आहे आणि लहान आहे तर मोठ्याने समजून घेतलं पाहिजे.
शिवांश, उचलायच्या नाही अशा.
आणि मोठ्याचा असं आहे का त्याला त्याच्याबरोबर खेळायला व्यवस्थित जोडीदार नसल्यामुळे त्याचीही चिडचिड होते. आणि सुट्ट्या असल्या का मुलांच्या ह्या चिडचिडीमध्ये ना फक्त एक आईचं जी आहे ना तिचं हे होत असतं की कोणाची बाजू घ्यावी हे तिला कळत नाही. आता कितीही झालं तरी शेवटी दोन्हीही त्याच आईची लेकरं आहे, त्यामुळे तिला असं होतं की याची बाजू घेऊ की त्याची बाजू घेऊ, पण ते दोघांनीही छान खेळलं पाहिजे हेच एका आईला वाटत असतं.
घे ना शिवांश, घे ना.
पण असो, आता जे झालं ते झालं. आता त्यालाही मी समजून सांगत होते की असं खेळायचं आहे वगैरे.
अरे मानू, लहान आहे तो, असं काय करतो? हा घे. मग तुला काहीच येत नव्हतं, तुला सगळं शिकवलंय आणि आता तू असं करतोय.
आणि चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा.
तू त्याच्या वयात होता तर तुला त्याला काय येत होतं का?
आणि त्याचबरोबर ना प्रत्येक घरामध्ये ह्या अशा गोष्टी होतच असतात, तर तुमच्याकडे होत असेल तर नक्की कमेंट करा आणि नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लहान आहे तो, खेळतोय. मधून असं मधून चाललंय ते.